जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि भन्नाट रेसिपीसोबत आली आहे. तर गावावरून येताना ना गावचे मस्त हापूस आणि केसर आंबे मामांनी दिलेले, तर म्हटलं चला आता नुसते खाऊन तर कंटाळा आला, तर ह्याच्यापासून काहीतरी नवीन रेसिपी बनवूया जी की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. आपण नॉर्मल शिरा तर सगळेच खातो, पण कधी आंब्याचा शिरा खाल्ला आहे का? नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, हा आंब्याचा शिरा बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे ना 1 वाटी तूप ॲड करते. साजूक तूप आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही डालडाचा वगैरे वापर करू शकता, असं काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तूपच वापरावं असं. तर हे निघत पण नाही आहे, घट्ट झालं आहे एकदम. तर हे 1 वाटी आपल्याला रवा आणि तूप हे समप्रमाणात घ्यायचं, म्हणजे सगळंच आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. तर इथे आपण 1 वाटी तूप टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मी इथे 1 वाटी रवा ॲड करणार आहे. आता छान असा रवा ना खरपूस होईपर्यंत भाजू द्यायचा आहे. अख्ख्या घरभर सुगंध दरवळला पाहिजे असा छान लालसर कलर येईपर्यंत भाजू द्यायचा आहे. आणि मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं, नाही तर करपतो रवा. मंडळी हे बघा, बघू शकता रव्याला कलर इतका छान आलेला आहे. तर आता ह्याच्यामध्येच मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता आणि काय चारोळे, केसर वगैरे सगळं घेतलं आहे, ते पण ह्याच्यात टाकायचं. एकदा मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि आता मी इथे आंब्याचा गर घेतलेला आहे, एका आंब्याचा गर आहे, तो देखील 1 वाटीच आहे, तो पण ह्याच्यात टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. हे बघा, आणि आंब्याचा गर टाकताना ना गॅस अगदी बारीक करायचा आहे. आता हा व्यवस्थित मिक्स झाला की ह्याच्यामध्ये मी 2 वाटी पाणी आणि दूध मिक्स करून घेतलंय, ते ॲड करणार आहे. थोडं थोडं टाकून ना मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर मग ते हे होतं, गाठी होतात रव्याच्या. तर मंडळी हे बघा, थोडं थोडं असं टाकून ना व्यवस्थित मिक्स करायचं. मी इथे रवा 1 वाटी घेतलाय, तर पाणी आणि दूध आपलं असं मिक्स 2 वाटी घेतलं, म्हणजे रव्याच्या दुप्पट टाकलेलं आहे. हे असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आणि आता मीडियम टू लो फ्लेमवर ना हे सगळं पाणी आटू द्यायचं आहे. तर हे बघा, बघू शकता सगळं पाणी व्यवस्थित आटलेलं आहे आपल्या रव्यातलं आणि शिजलेला आहे रवा. तर आता मी ना इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, तुम्हाला कमी गोड लागत असेल तर कमी गोड टाकू शकता. मी हे मापानुसार घेतलं आहे. तर हे देखील आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि साखरेला पाणी सुटून ते पाणी व्यवस्थित आटेपर्यंत ना आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता 3-4 मिनटं बारीक गॅसवरच ठेवून देऊया.
हे बघा, दिसतोय की नाही भारी मऊ लुसलुशीत एकदम टेम्पटिंग रवा. तर मंडळी आता रवा आपला झालेला आहे. मी आता ना उतरवायच्या वेळी थोडीशी वेलची पावडर ॲड करते. तुमच्याकडे जायफळ पावडर वगैरे कोणती असेल तर टाकू शकता. वेलची पावडर नसेल आवडत, नाही टाकली तरी देखील चालेल. तर हे बघा, मस्त असा आपला मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा रेडी आहे. तर आता आपण ह्याला ना सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया छानपैकी. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारा आपला साजूक तुपातला आंब्याचा शिरा रेडी आहे. आणि हे बघा, बघू शकता इतका छान दिसतो आणि सुगंध पण अप्रतिम येतोय. तर म्हटलं चला आपण टेस्ट करून बघूया. माझ्या रियाने खाल्ला आहे ऑलरेडी, त्याला खूप जास्त आवडतो. जेव्हापासून आंब्याचा सीझन चालू झाला ना, त्याला आंब्याचे लाडू किंवा आंब्याचा शिरा असं काही ना काही मी नेहमी बनवून देत असते. तर चला मी टेस्ट करते, बघूया कसा झालाय. अप्रतिम, मस्त असा तुपाचा फ्लेवर येतो, त्यातल्या त्यात रवा प्रॉपर भाजलाय आणि आंब्यामुळे अजून जास्त गोडवा वाढलाय. वा वा वा, एक नंबर. खरंच घरी नक्की बनवून बघा, प्रचंड छान लागतोय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.